शिवसेना आमदार तानाजी सावंतांनी मित्रपक्ष राष्ट्रवादीबाबत वादग्रस्त विधान केलं. राष्ट्रवादी Congress सत्तेशिवाय राहू शकत नाही, पाण्यातून मासा काढल्यावर तो जसा तडफडतो तशी राष्ट्रवादी Congress ची परिस्थिती असल्याचं म्हणत त्यांनी Ajit Pawar आंवर देखील आगपाखड केली. निवडणुकीच्या तोंडावर केलेलं विधान महायुतीमधील अंतर्गत तणाव असल्याचं दिसतंय. तानाजी सावंतांच्या या विधानामुळे धाराशिव जिल्ह्यात महायुतीमध्ये भूकंप झाल्याचं बोललं जात आहे. पाहूयात.
की राष्ट्रवादीची अवलाद अशी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो की दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, वेगवेगळ्या नाही.
विनाशकाले विपरीत बुद्धी, आम्हाला काही बोलायचं नाही.
धाराशिव जिल्ह्यातल्या भूम परांडा नगर परिषदेत आमदार तानाजी सावंत यांना घेरण्यासाठी मित्रपक्षांचं विरोधक सुद्धा एकवटलेत. परांडा नगर परिषदेत भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोबत लढणार असल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता तानाजी सावंतांनी केलेल्या टीकेमुळे राष्ट्रवादी सुद्धा आक्रमक झाली. त्यामुळे आता धाराशिवमध्ये शिवसेना विरुद्ध सर्व पक्षीय लढत होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी सत्तेशिवाय राहू शकत नाही, पाण्यातून मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं त्यांचं होतं अशी आगपाखड तानाजी सावंतांनी केली आहे. सोबतच माजी आमदार राहुल मोटेंना राष्ट्रवादीत घेतल्यावरून सुद्धा त्यांनी संताप व्यक्त केला. त्यांच्या या टीकेला विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणत Ajit Pawar आंनी उत्तर दिलंय. निवडणुकीच्या तोंडावर तानाजी सावंतांनी केलेलं विधान महायुतीतील अंतर्गत तणाव स्पष्टपणे दाखवतोय.
की राष्ट्रवादीची अवलाद अशी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो की दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, वेगवेगळ्या नाही. ह्याचं प्रत्यंतर तुम्हाला गेल्या दहा दिवसात, गेल्या महिन्याभरात आला असेल. कोणाला पटो ना पटो, जी माझी मतं आहेत ते आहेत. आणि मग एवढा अट्टास कशासाठी? कुणाचं हिंदुत्व? हिंदुत्व स्वीकारलं का त्यांनी? स्वीकारलं का समोरच्यानी हिंदुत्व? ज्या पद्धतीने आपल्या मांडीला मांडी लावून बसतात, आपली तत्व, आपली पक्षाची ध्येय धोरणं, युतीची ध्येय धोरणं यांना मान्य आहेत का?
Mahayuti तले माजी मंत्री Tanaji Sawant यांनी असं म्हटलं की राष्ट्र राष्ट्रवादी अशी अवलाद आहे की ती सत्तेशिवाय शांत बसू शकत नाही आणि पाण्यातून जसा मासा बाहेर काढल्यानंतर तडफडतो तशी अवस्था राष्ट्रवादीची.
विनाशकाले विपरीत बुद्धी, आम्हाला काही बोलायचं नाही, कारण आम्ही मित्र पक्षांना, आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारण करतो. यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे. दुसऱ्यांनी वेडेपणा केला, असे काही बेजबाबदार आरोप केले म्हणून आपण त्याला उत्तर देऊ.
मित्रपक्ष राष्ट्रवादीवर टीका करणाऱ्या तानाजी सावंतांवर मनसेनं घणाघात केला. तसंच त्यांना आत्मपरीक्षणाचा सल्ला देखील दिला.
तर हे फुटले होते ना कुठून तरी, त्यांनी जे पक्ष फोडला होता आणि पक्ष आणि चिन्ह नाही त्या टीम ते पण होते ना, त्यामुळे त्यांना तेवढं गांभीर्याने घ्यायची आवश्यकता नाही. आधी पहिल्यांदा स्वतःकडे बघायचं असतं, मग लोकांना बोलायचं असतं. तर हे फुटले होते ना कुठून तरी, त्यांनी जे पक्ष फोडला होता आणि पक्ष आणि चिन्ह नाही त्या टीम ते पण होते ना, त्यामुळे त्यांना तेवढं गांभीर्याने घ्यायची आवश्यकता नाही. आधी पहिल्यांदा स्वतःकडे बघायचं असतं, मग लोकांना बोलायचं असतं.
दरम्यान स्थानिक निवडणुकीमध्ये विरोधात लढणाऱ्या भाजपला सुद्धा तानाजी सावंतांनी खुलं चॅलेंज दिलं होतं. स्वबळाची तयारी केलेल्या पक्षाच्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करू असा इशारा तानाजी सावंतांनी दिलाय.
समोरच्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. सुरुवात आम्ही नाही केली, सुरुवात त्यांनी केलेली आहे, हे तरी मान्य आहे. सुरुवात आम्ही केली का? झाकीरभाई काय बोलले का मी कुणाला बरोबर घेणार नाही? झाकीरभाई बोलले का मी कुणाशी युती करणार नाही? जिल्हा प्रमुख म्हणून अण्णा बोलले का कधी आम्ही कुणाबरोबर जाणार नाही, एकला चलो रे आमचा नारा आहे? आम्ही बोललोच नाही. आणि मी म्हणून मी कधी त्याच्यावरती वाक्यता केली नाही. आज त्यांच्याकडे त्यावेळेस ह्या पद्धतीची वाक्य द्यायला लागली, त्यावेळेस आम्हाला आमचा निर्णय घेणं क्रम प्राप्त आहे आणि तो आम्ही आज घेतलेला आहे. एकला चलो रे, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण आणि वीस अधिक एक आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त.
महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी शक्य तिथे युती अन्यथा मैत्रीपूर्ण लढत अशी भूमिका घेतली असली तरी तानाजी सावंतांच्या विधानामुळे धाराशिवमध्ये ते अशक्य असल्याचं दिसतंय. Tanaji Sawant यांनी मित्रपक्षांबाबत केलेल्या विधानामुळे महायुतीमध्ये संघर्षाची ठिणगी पडली असल्याचं बोललं जात आहे. तसंच त्यांच्या या वक्तव्याचे आगामी मनपा झेडपी निवडणुकीत परिणाम होण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.